आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. ऑगस्ट महिना संपून सप्टेंबर महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आजपासून एक ते सात सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री राज्यातील वातावरण मोठ्या प्रमाणात बदलेल. अचानक मोठा बदल होऊन मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होईल. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आज आणि उद्या एक दोन सप्टेंबर रोजी मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भात जो पाऊस होईल यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील रात्री दरम्यान आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळेल. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. मागील चोवीस तासांपासून काही भागात मोठा पाऊस देखील चालू आहे. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मोठा पाऊस रात्रीपर्यंत होईल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळेल. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे दोन सप्टेंबर. उद्या देखील आपल्याला विदर्भात मोठा पाऊस पाहायला मिळेल, तर उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पाहायला मिळेल. तीन तारखेचा अंदाज पाहिला असता तीन सप्टेंबर रोजी मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात मोठा पाऊस होईल, तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. मित्रांनो, चार तारखेला पाहिले असता चार तारखेला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात जास्त पाऊस होईल. पाच तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढेल. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस असेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर सप्टेंबर महिन्यातील सुरुवातीचा आठवडा हा चांगल्या पावसाचा असणार आहे. या दरम्यान काही भागात जोरदार तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.